सगळ्यांका खूप खूप नमस्कार. मी अमिता. तर सगळ्यांचा खूप खूप स्वागत माझ्या या चॅनलवरती. आणि मी त्या दिवशी दाखवित होते मी तुमका निरफणसाची कापा, पण आत्ता ह्यो निरफणसाची कापा मी तुमका करून दाखवतय, कारण मागे मी करून ठेवलेले क्लिप आणि ह्या व्हिडिओमध्ये टाकलंय मी ह्यो. तर निरफणसाची व्यवस्थित आपण साला वगैरे काढून घ्यायची, त्याची पाव काढायची आणि त्याची आपणाक हवी त्या पद्धतीत त्याची कापा करून घ्यायची, स्लाईस त्याचे करून घ्यायचे. आणि नंतर मग त्याच्या एका प्लेटमध्ये आपण काय घ्यायचा, रवो घ्यायचो, बेसन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मीठ मसालो, जो तुमचो मसालो असा तो टाकायचो, घरात जो आपण रोज खातो तो टाकायचो आणि ह्या मिक्स करून सगळा घ्यायचा. त्यानंतर मग जे आपण कापा काढलेली असतो ना ती मात्र पाण्यात ठेवून द्यायची आणि त्या कापांवरती आपण मीठ मसालो जो रोजचो तुम्ही खातास तोच मसालो टाकायचो, कारण त्या चवीची आपणाक सवय झालेली असता. मीठ मसालो आणि हिंग व्यवस्थित लावून घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची आणि जर तुमका आवडत असला तर आला लसणाची पेस्ट टाकलात तरी पण चालता आणि असा छानपैकी मिक्स करून घ्यायचा.
चला तर मग आता आपण कापा तळूया निरफणसाची. बघा कशी माशासारखी दिसतात ती. ह्यो रवो, बेसन आणि मीठ आणि मसालो असा एकत्र मिक्स केलेला असा. आता ह्याच्यात मी मिक्स करतले आणि तळतले. लावून घ्यायची कापांका असा व्यवस्थित.
काम करता करता तेलात पटकन पाणी उडला आणि तो आवाज येता. तर अशा पद्धतीन प्रत्येक कापा आपण एक एक करून सगळी तव्यामध्ये सोडायची तेलामध्ये आणि नंतर मग एका बाजून व्यवस्थित भाजूक द्यायची आणि नंतर मग ती परतायची व्यवस्थित. परतताना मी चमच्यानच परततय असा काय नाही. आणि इकडे माका आईक वाटला मी हाक मारलंय. नंतर मग दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर ती व्यवस्थित आपण काढून घ्यायची एका प्लेटमध्ये व्यवस्थित. कशी छान दिसतात बघा, ह्याच्यासारखी अगदी मस्त मासे तळल्यासारखी दिसतात, कशी सुंदर दिसतात बघा. नंतर मग परत आपणाक हवी असेल तर परत घालायची, जेवढी हवी तेवढी आपण ती तव्यामध्ये सोडायची.
तर मी आता काय करतले माहिती आहे, थोडेसेच हे मी तळले आता पुरते, दुपार पुरते. आता रात्री हवे असत ना ते हे रात्री मी तळतले, रावलेले असत ते असेच फ्रीजमध्ये मी ठेवून देतले. एका मीठ मसाला वगैरे सगळा लावलेला असा. रात्री परत मी हे बाहेरून लावतो त्या रवो बेसन वगैरे असा त्या तयार करतले आणि परत ते त्याच्यात घालतले आणि परत तळतले, असं करतले. त्याच्यामुळे हे आता पुरतेच फक्त मी आता केलेले असे. तर तुमका ही रेसिपी कशी वाटली ती माका नक्की सांगा कमेंट करून.
हो.
खयचे हे पन्नास आणि हे चाळीस, दोन घेतलंस ना?
हो.
घाल ना ते हातात होतच काय बघ पहिले.
आता होतच ते झाले वापस घालणार ना होतले.
चल मेलं किती लूज होत बघ.
तर मंगलचे बांगडे तुटलेले होते, म्हणजे एक बांगडी एका हातात बांगडी नव्हती, एकाच हातात ती बांगडी घालीत होती. तर मी बाजारात गेले आणि तिका बांगडी घेऊन इलय, तर खूप खुश झाली ती. आणि दोन प्रकारचे बांगडे आणले. माका वाटलं तिका एका प्रकारची बांगडी आवडली नसतली, कारण एका प्रकारची बांगडी माका आवडलेली नाही, माका वाटलं तिका नाही आवडायची, पण तिका आवडली. तिनं दोन्ही बांगड्याचे सेट ठेवून दिले. आणि मी इकडे गहू चाळतय. गहू चाळून मंगलच घेऊन जातली यात गिरणीवर, आमच्या बाजूकच गिरण असा, थंय ती मग घेऊन जाता आणि ठेवून येता आणि परत दुसऱ्या दिवशी येताना घेऊन येता. तर अशा पद्धतीन मंगल माझ्याकडे काम करता.
नाही, हे पण मस्त वाटतं म्हणजे आता हे जरा वाटतं.
माहितीच बरे वाटतं.
हे बरं, ते पण बरं आहे हो. पण हे जरा जरा ते कसं वाटतं जरा जगम जगम.
तिचे बांगडे जेव्हा मी घेऊन गेले ना तेव्हा मग माका बांगडे घेऊन येले, कारण माझे हात उघडे असतात. माझ्याकडे सिंगल असे बांगडे कधी नसता, म्हणजे मी रंगीत बांगडे तसे नाही वापरत कधी. आणि घेतलं ह्यावेळी सिंगल सिंगल बांगडे.
व्हिडिओमध्ये कसा माझा अगदी हात रिकामी दिसतात ना, म्हणून म्हटलं ते घेऊया सिंगल सिंगल.
असं वाटतं. ते मी मन घाले बघा पुरे तसे गाव बरं ना.
कसले?
ते मन घाले तरी.
होते तसले, पण शंभर कशा
थंयसर कोण नाही होता मी आणि दोन ते जे रेनकोट देणार असत ना ते दोघ जण दोघांचे होते.
तेव्हा
आता
कसले?
होय.
आज भरपूर पाऊस पडता. संध्याकाळी तर भरपूरच पावसान सुरुवात केलेली आहे. सकाळपासून जरा कमी होतो, पण आता तर भरपूरच पडता पाऊस. तर तुमका पाऊस मी दाखवते, माझ्या मागे बघा काय पाऊस असा बघा. माझा हात पण भिजलो. भरपूर पाऊस असा आज, म्हणजे ह्या टायमाक भरपूर हा. अजून तासाभरात असात की नाही ही शंका, पावसाचा असाच असता.
आता श्रावण महिनो येताना तर सोफ्यावरची म्हटलं सगळी कवरा काढूया, थोडी साफसफाई करूक घेतलंय. सोफ्यावरची कवरा काढूक घेऊया आणि म्हटलं ती जरा घा धुवून टाकूया व्यवस्थित. मी काय हातान धुवचंय नाही, वॉशिंग मशीनमध्येच धुतलंय, पण ती काढूक माका मुहूर्त वय होतो. शेवटी श्रावण महिन्याच्या आधीचो मुहूर्त माका मिळालो ही सगळे काढूचे, कारण मी खूप दिवस हे काढूक नाही होत आहे, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झाला हे मी काढूक नाही होत आहे. आणि हयसर हयता बघा फाटला, आतली उशी कशी फाटलेली असा बघा. आणि हे मी आजच बघितलंय. <laughs> तर आता असो, तर म्हटलं आता ठेवून देऊया, ती जरा शिवून काढूक होई. आणि नंतर मग हे मशीनमध्ये मी सगळे टाकलंय.
आणि हे करून घेतलं आहे, धुवून करून धुवून घेतलं हे व्यवस्थित मी.
मी डॉक्टरकडे जाते दातांच्या. माझे दाढेचो प्रॉब्लेम झालो असा, रूट कॅनल थोडं प्रॉब्लेम झाला होता, दाढेक माझ्या इन्फेक्शन झाला. तर आणि आज पावसाचं वातावरण अजिबात नाही असा बघा, अजिबात पाऊस नाही असा.
आज दिवसभर ना आमचे पाण्याचे लय वांदे झाले. म्हणजे आम्ही घेतलं, आमच्या टाकीत सोडलो, बाजूच्या घरात ना आम्ही पाणी घेतलं, त्यांच्या मोटरला आमचो पाईप जोडलो आणि मग आमच्या टाकीत पाणी सोडलो. पण त्याच्या आधी ते पाईपांची जोडाजोडी चालू होती ना, त्याच्या आधी ना माका विहिरीवरनं पाणी भरूचा लागला, एक पाच सहा वेळा तरी भरूचा लागला. म्हणजे माझ्याबरोबर संतोष पण होते. आणि ही आता माझी शेवटची खेप असा पाण्याची. मी सुरुवातीचा जा हे होता तर मी काही रेकॉर्डिंग घेऊक नाही, पण लय म्हणजे लय वांदे झाले आमचे आज पावसा ह्याच्यामुळे, पाण्यामुळे. तर प्लंबरला आम्ही फोन केलो, म्हणजे जे पंप दुरुस्तीवाले असतात टेक्निशियन, त्यांका आम्ही फोन केलो तर ते काही वेळेत येऊक नाही. मग ते इले कधी माहिती आहे, संध्याकाळी इले. तोपर्यंत आपला पाणी मी भरलं आहे, पिऊचा पाणी वगैरे सगळाच भरूचा लागला. आणि बाजूच्या बाजूच्यानी दिल्याने आपल्या मोटरचा पाणी. तर ह्या अशा पद्धतीने आम्ही भरतो. म्हणजे अशी गंमत असा की कोकणात राहणं इतकी साधी गोष्ट नाही आहे. लाईटीचे वगैरे लय प्रॉब्लेम असतात किंवा टँकर वगैरे मागवणं पण शक्य नाही असा. तर ह्या घराच्या, आमच्या घराच्या बाजूचा घर आणि हैसून आम्ही ह्यांच्या बोरवेलचा पाणी आम्ही आमच्या टाकीत सोडलो, पाईप वगैरे जोडून दोघांनी आम्ही पाईप जोडलो आणि सोडलो, कारण घरात पाणी सकाळीच गेलेला, पाणी खूप महत्त्वाचा. आणि हे साहेब आमचे इले हे बघा टेक्निशियन पंप दुरुस्ती करूक. आणि हे आमचे नारळ बघा सगळे वांडरांनी म्हणजे माकडांनी सगळे नारळांचो फडशा पाडल्यानी असा. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडता, म्हणजे ते टेक्निशियन बघा हे घालून इले, आता रेनकोट घालून इले, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात इला असात. तर एवढो पाऊस पडत होतो ना त्या दिवशी, भरपूर पाऊस पडत होतो, रिमझिम रिमझिम. हे बघा ह्यानी ते कागद जाळून ते पाईप हे करतात ना, तो थोडंसं तापवतात आणि मग तो पाईप जाता त्या ह्याच्यामध्ये, पंपाच्या पाईपमध्ये जाता. नीरफणस बघा कसे व्यवस्थित छानपैकी धरलेत, म्हणजे हे अजून कोवळे असत आणि की होतील अजून ते काय एक महिनो तरी लागात. तर असे नीरफणस आमचे धरलेत. आमच्या झाड जा असा ना आता लहान असा, थोडे थोडेच धरतात आमच्या फणसाक, पण ते आमका बस होतात. म्हणजे आम्ही सगळ्यांका देतो आणि ते नीरफणस आम्ही स्वतः खातो. इतके भरपूर धरतात, त्या मनान बरे धरतात. एक सात आठ जरी धरले तरी ते आमकां खूप होतत, भरपूर होतात. बाजारात जर तुम्ही गेलास तर एवढो नीरफणस घेऊसाठी शंभर ते एकशे वीस रुपये देवचे लागतात एका नीरफणसासाठी. तर ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवते. आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो ना माका नक्की सांगा. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, माका सपोर्ट करा. जर काय चुकत असला तर माका सुचवा. आणि तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.